बसल्या नाही? हा, मरूच जाऊ दे. एवढाच वेळ आराम आहे ते बी बसायचं. मला तिची राधा मावशी म्हणतो ती निर्मला इथं बस. म्हणलं एवढाच टाइम आराम आणि त्यांनी सारखा येड्यावानी करीत राहावा आणि आपण राहावा हाणीत त्यांना हे सारखं. इकडे ये ना थोडं, दोन तीन रेवड्या खाय. येते ना इकडं. रात्री खाऊ आणला होता, बाईनं दिलता पाठवून. रात्री खाल्ला काही आणि थोडा राहिला तो पिशवीत आणलाय. बनाची जत्रा होती ना, वेळच नाही भेटला जायला. म्हटलं मरू दे मग. अरे बापरे, शीतलताई एक नंबरच आल्या. ये जेवायला या. जेवत ये ना भाऊ जेवाया. काय जेवण होतं?
भात आमटी.
हा, भात आमटी पुऱ्या आणि जिलेबी.
जाम.
गुलाबजाम होते का? अरे वा, बापरे.
कोण कोण येणार?
आत्ताशी जेवाय बसलेत, वाढाय होते ना ते.
कोण?
पाहुणा.
नाही.
होते. तू नव्हता गेला का?
इकडे बस मी इकडे बाजूला जेवाय जेवलो हे निघलो.
या ना मग जेवा. ते म्हणले वाढ बसलोय.
हम्म.
लय पब्लिक होत आहे ना?
हा.
तू किती पहिल्याच पंक्तीला जेवला का?
हा.
गुलाबजाम, पुरी भाजी आणि डाळ भात.
हम्म.
काल पण तेच लग्नाला जेवण होतं, आबळवाडीचं होतं. मी पण जेवण करते. जेव्हा तुम्ही काय कालवण केलंय? कांदे काढायला आलो एखाद्या दिवशी, आवरलं लवकर तर येऊ मग ताई घर बघाय तुम्हाला भेटायला. आज काम हो ना घ्याला?
सुट्टी आज शनिवारी, जात नाही का आज?
कसली?
बोट्याची.
हा, बोठे जत्रा आहे आज. आज तमाशा आहे ना?
हम्म.
कुरडई कांदा, अरे वा, माया आवडतीच बाई. आणि दूध होतं किती मोठं. हे म्हटले मला वर्ष श्राद्धाला जायचंय, मग मी बॅटरीच्या चकल्या केल्या तर हो. आणि दूध खाल्लं होतं सकाळी. म्हणलं पातळ केल्यावर खापणार नाही एकटीला, खायला एवढं बसायचं आतबत. पाणी बिनी होतं का प्यायला? दागाडी बाबाची आहे का इथं आज बोट्याची पण आहे. लय पब्लिक होतं म्हणे. शीतल होतं जेवण. तू नाही वाढू लागला का बाळा?
नाही, उद्या जायची, उद्या परत.
कुठं?
लहानाला.
कुठं आहे लग्न?
अक्कूर इकडं याचं महाराज यांचं.
वाढायला का?
नाही.
पाहुण्यांचं आहे?
महाराज नाही का मग, महाराज महाराज महाराज.
हां.
येता नाही एक.
या जेवायला सर्वांनी. मला पण त्यांनी जेवायला बोलवलं होतं, पण मरू दे. ऊन लागत आहे लय, ते उन्हाचं लय त्रास होतोय खाल्ल्यावर.
हम्म.
हर हर महादेव. काल खाऊन आले की शीतलताई पर माही रात्री इतकं डोकं दुखायचं तुम्हाला सांगते. गुलाबजाम, पुरी भाजी आणि वरण भात होतं, पापड आणि शेव. प्रेम दादा कुठे गेलता? बहिणीला विसरलाय वाटतं. राधे राधे, जय बाळू ये जेवायला दादा. जय अहिल्या, जय अहिल्या. प्रेम दादा, तू ते सांगितलं का बीडचं? ते मी व्हिडिओ चालतं बाबा फोनला, डायरेक्ट फोनलाच बघितलं. भाजपचा नेता. जेव्हा ताई जेवण झालं. कुठे 2-4 दिवसापासून गाठ भेट नाही. तब्येत बरी आहे ना? हा का? हो, व्हिडिओ आलता ना दादा. मी एक व्हिडिओ बघितला, लय जास्त नाही बघितलं बाबा, नाही सहन होत मला, पण दगदग होती छातीत. आराम करावा सुट्टीच्या दिवशी थोडासा.
थोडं झोप काढायची एक तास.
थोडीशी झोप करायची, रोजच काम आहे आपल्याला.
निघायचं परत आबड इकडं.
काय?
बोट्याला.
तमाशा पाहायला?
पाहुणे नाही.
हा हा हा.
जेवण यायचं.
थोडस झोपायचं सो. हो, बरं आहे. तेच म्हटलं काय झालं, मला आठवण आली, म्हणलं येत नाही दादा. शीतलताई जेवायला बसल्या. काय खाल्लं प्रेम दादा आज? पात हिरवी होती का वाळेल होती मावशे?